नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, अश्विनचे कान भरण्याचं काम इथे प्रियाने सुरू केलेले असतात. ती म्हणत असते की तुझ्या आईवडिलांची तुला आठवण येत नाही का? त्या घरात जावंसं वाटत नाही का? अरे त्या घरात जर आपण परत गेलो नाही तर सायली ही फार धूर्त मुलगी आहे, सगळी प्रॉपर्टी ही फसवून ती स्वतःच्या नावावरती करून घेईल आणि आईबाबांना भिकेला लावेल. आपल्याला आईबाबांची काळजी आहे ना, त्यांच्यासाठी आपल्याला तिथे जायला हवं आणि तिच्यावर लक्ष ठेवायला हवं, नाही तर सगळं काही ती एकटीनेच बळकावून घेईल. अगदी तिने अर्जुन तिच्या ताटाखालचं मांजर करूनच ठेवलं आहे, सगळ्या घराला तिने स्वतःचं बनवून ठेवलं आहे आणि तिच्या प्रेमामध्ये सगळेजण विसरून जातील की काय करायचं आणि काय नाही, आणि सगळी प्रॉपर्टी इथे ती तोपर्यंत लंपास करून टाकेल. त्या धूर्तबाईपासून आपल्या घरच्यांना वाचवायचं असेल तर आपल्याला तिथे जाऊन तिच्याकडे लक्ष ठेवावं लागेल, नाहीतर ती सगळं काही एकटीनेच खाऊन टाकेल. आपण दोघंजणं चालाखीने तिच्यावर लक्ष ठेवू, म्हणून तर तिने आपल्याला घराबाहेर काढलं की नाही. पण आता आपल्याला घरी जाऊन सगळ्या गोष्टींचं लक्ष देऊन चांगलं करायला पाहिजे, नाहीतर आपल्या आईवडिलांची सगळी प्रॉपर्टी ती एकटीच बळकवून टाकेल, त्यांनाही भिकेला लावेल, हो की नाही? असं इथे आता किडा सोडलेला असतो तिने अश्विनच्या डोक्यात आणि हलक्या कानाच्या त्या अश्विनने हे सगळं काही खरं मानून घेतलं आणि आता प्रिया ज्या ज्या गोष्टी सांगत आहे त्या त्या गोष्टी तो करायला तयार झालेला असतो. इथे अर्जुनला ड्रेस शिवायचा असतो बायकोसाठी. श्रद्धा टेलरचा पत्ता शोधत शोधत तो गेलेला असतो आणि श्रद्धा टेलर्स त्याला नाव पाटी दिसते आणि मग तो तिकडे त्या दिशेने जाऊ लागतो. तिकडे वरती गेल्यानंतर एक काका त्याला दिसतात. काका त्याला स्वतःची ओळख करून देत सांगतात की आमच्याकडे खूप काय काय शिवून मिळतं, अगदी गरारा शरारा जे नाही ते, लेडीज पॅन्ट सगळं सगळं, आदनमधनं मी माणसांचे पण कपडे शिवतो जर तुम्हाला शिवायचे असेल तर. तर तो तिथे सांगू लागतो, नाही मला माझ्या बायकोसाठी इथे घागरा ड्रेस शिवायचा आहे आणि तिचं मापाचा ड्रेस आणि साडी वगैरे काढून तो ती त्यांच्या हातात देतो आणि त्यांना विचारू लागतो किती दिवसात तुम्ही मला ड्रेस शिवून द्याल आणि किती पैसे लागेल. हा धूर्त माणूस सांगू लागतो की 2000 रुपये लागतील आणि हे सगळं करायला मला किती दिवस लागेल सांगता येत नाही. तर अर्जुन म्हणतो मी ड्रेस घ्यायला कधी येऊ? तर तो म्हणतो एक मिनिट, मी खूप सारे अपॉइंटमेंट घेतलेले आहे, त्यामुळे मला त्या सगळ्या पाहून मगच मी तुम्हाला सांगेल, असं म्हणत तो घरात आतमध्ये जाऊ लागतो. आणि त्यांच्या समोरच अर्जुनच्या समोर एक फोटो असतो, पण त्याचं लक्ष एवढं खास गेलेलं नसतं त्या फ्रेमकडे. त्या फ्रेममधले फोटो त्याने नीट पाहिले नाही. तर त्याच्या शेजारचं जे कॅलेंडर असतं ते काका काढून आणतात आणि पुढच्या गुरुवारी देतो म्हणत सांगू लागतात. आता पुढच्या गुरुवारी म्हणजे खूप वेळ होऊन जाईल. तर काकांना तो सांगू लागतो की मला अगदी उद्या किंवा आजच ड्रेस हवा आहे. तर इथे काका इतके धूर्त लबाड आहे ना, ते ना सांगू लागतात की जर तुम्ही आणखी जास्त पैसे दिले ना तरच मी तुम्हाला अर्जंट ड्रेस शिवून देईन. आता अर्जुन एकदम भोळा भाळा, त्याने लगेच खिशात हात घातला, 3000 म्हणाले तर 3000 रुपये काढून काकांच्या हातावर ठेवले आणि मी लगेच तुमचा फोन नंबर घेतो, शिवल्या शिवल्या तुम्हाला उद्यापर्यंत फोन करून कळवतो. आणि पैशांना पाहून खरंच काकांचे डोळे प्रियासारखेच फिरू लागतात. प्रियाचाच बाप शेवटी प्रियासारखाच लबाड पैशांसाठी.
3000 रुपये ड्रेसची शिलाई घेतल्यानंतर आता इथे अर्जुन त्यांना सांगतो फोन करा. नागराजला मात्र भलती घाई झालेली आहे. खरंच अर्जुन गेला की नाही हे जाणून घेण्यासाठी तो त्याच्या बायकोला म्हणत असतो, अर्जुन किती किती कामात असतो, त्याच्याकडे वेळ नसतो, तो खरंच त्या टेलरकडे गेला आहे की नाही काय माहिती, त्याला एकदा फोन करून आठवण देतेस का? तर इथे सुमन सांगत असते आपल्याला त्याची एवढ्या चौकशा कशाला, तो बघून घेईल त्याचं काय करायचं. पण तो म्हणतो नाही गं, तो जर विसरून गेला तर फक्त एकदा विचारायचं तर काम कर, नाही तर काकूने नुसता पत्ता दिला, काकूने परत विचारलं नाही, टेलरने जर त्याचं माप बिघडवलं, ड्रेस बिघडवला तर तुझ्यावरच येईल, तूच ॲड्रेस दिला आहे ना. मग ती फोन करायला तयार होते. अर्जुनला विचारते, त्यावेळेला अर्जुन म्हणतो मी इतक्यातच ड्रेस शिवायला टाकला, आता घरी जायला निघणारच आहे. तितक्यात ना सुमन काकी त्यांच्याशी बोलताना नागराजला सांगते की तो आता तिथेच उभा आहे, त्या टेलरकडेच गेला आहे. हे ऐकल्या ऐकल्या नागराज लगेचच फिरतो मागच्या पावली बाहेर जाऊन तो आता कोणाला तरी फोन लावणार असतो. इकडे अर्जुन म्हणतो मी कामात आहे काकी, पण तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवर मी ड्रेस शिवायला टाकला आहे, मला उद्या लवकर देणार आहे ते, आणि thank you म्हणतो. नागराज इकडे महिपतला कॉल करतो आणि सांगू लागतो की आपलं काम एकदम मस्त झालेलं आहे. आता हे कोणतं काम असं म्हणत महिपत तिथे त्याच्याशी ह्या होरेबारी घेऊ लागतो. त्यावेळेला नागराज सांगू लागतो की हे बघ, आपण अर्जुनला जो पत्ता दिला आणि त्या पत्त्यावरती अर्जुन ड्रेस शिवायला गेलेला आहे. आता आपण घोड्याला पाण्यापर्यंत नेले, आता त्यांनी पाणी प्यायचं की नाही हे त्याला ठरवू द्या. महिपत मात्र म्हणतात की खरंच तू एकदम भारी काम केले बरं, त्या कामासाठी तुला किती शाबासकी देऊन किती नाही असं झाले मला, एकदम मस्त, एकदम छान, भारी, आपलं काम आता सुमडीत होणार. आणि आता त्या प्रियाच्या ना घशाच्या खाली पाण्याचा थेंब उतरला नाही पाहिजे, तिला असं घाबरून घाबरून भिवून भिवून तिला इतकं हैराण करायचं ना की बस कधी. इकडे अर्जुनच्या घरी सगळेजण जेवणासाठी दुपारच्या टेबलवर आलेले असतात, तेव्हा प्रत्येकजण आपापल्या आवडीची गोष्ट खात असतं. आणि इथे मात्र डोहाळे लागले इथे अस्मिताला पिझ्झा खाण्याचे. त्यावेळेला अर्जुन म्हणतो अगं प्रेग्नन्स आहे आणि हेल्दी जेवण करायला हवं, ह्या असल्या पिझ्झा पास्ताच्या काय गोष्टी सांगत आहेस तू. आणि अर्जुनचं हे बोलणं ऐकल्यावरती ती तिथे बाबांना म्हणते बघा ना दरवेळेला मला चिडवत असतो, त्याला काही सांगा, असं म्हणत दोघं बहीण भावांचं नेहमीप्रमाणे तिथे भांडण चालू असतं. सायली अर्जुनला काहीतरी खानाखुणा करू लागते आणि त्या नादामध्ये अर्जुनच्या ताटामध्ये ती काय वाढते ह्या गोष्टीकडेही तिचं लक्ष नसतं, ती फक्त वाढत असते, अर्जुनही फक्त घेत असतो. आणि ही गोष्ट आता इथे विमलने पाहिल्यावर त्यांना ती सांगू लागते, ताई तुम्ही खाली तर बघा तुम्ही काय वाढताय पुढ्यामध्ये. मग ती हसते, लाजायला होतं, सगळेजण इतके छान मस्ती करत सगळे गप्पा मारत जेवण करत असतात. आणि त्याच वेळेला दारातनं टाळ्यांचा गडगडाट करत तिथे अश्विन साहेब आलेले असतात. अश्विन साहेब म्हणतात बघा बघा, एक मुलगा घरात नाही पण यांच्या घरात आनंद किती नांदतोय, यांना लक्षातही नाही यांची सून मूल घरात नाही, हे आपल्याच मस्तीत धुंद, त्यांना आठवण तरी आली की मुलाची, असं म्हणत घरात एंट्री करतो. आणि तिथे कल्पना म्हणते काय चाललंय तुझं मूर्खपणा. आणि काय म्हणतोयस तू? तर तो म्हणतो, मला घराच्या बाहेर काढून तुम्ही तर खूप आनंदात आहात. त्यावेळेला इथे कल्पना खूप चिडते आणि त्याला समोर जाऊन सांगते, आम्ही तुला घराबाहेर नाही काढलेलं, तू ह्या मुलीसाठी निघून गेलेला आहे, तू ह्या घरात कधीही येऊ शकतो तिला सोडून आणि तिच्या व्यतिरिक्त तू इथे कोणत्याही क्षणाला येऊन राहू पण शकतो. पण तो म्हणतो, मी माझ्या बायकोला सोडून तुमच्याकडे का राहू, त्या बिचारीला मी एकटं सोडू का? असं म्हणत तिची बाजू घेत इथे सगळ्या घरातल्या लोकांशी आता अश्विन भांडू लागलेला असतो. आता त्याच्या बाबांना खूप राग येतो आणि ते म्हणू लागतात की खरंच तू नाही इथे आमच्याशी डोकं लावायला आला आहेस का? आम्ही शांतपणे जगतोय ना, जगू दे आम्हाला, आणि या मुलीची वकिली तर आमच्यासमोर अजिबातच करू नको. तर तो म्हणतो, वकिलीच्या बाता मी नाही करत, तुम्ही करतात. तुम्ही सुभेदार फारच हुशार, तुम्हाला कोणत्याही गोष्टीत पुरावा हवा असतो, या गोष्टीची जाणीव आहे मला. मग कल्पना इथे आता रागावू लागते मुलाला की तुझ्यावर आम्ही असे संस्कार केलेत का, हे कोणती भाषा तुझी बोलण्याची, काय पद्धत आहे बोलण्याची, नक्की तुझा विषय तरी काय? तर तो म्हणू लागतो, इतके दिवस झालो मी घरी नाही तर माझी कोणी आठवणही केली नाही, मला घ्यायला काही आले नाही, आणि तुम्हाला सध्या फक्त ह्या सायली आणि अर्जुनचाच पुळका आहे, आणि ह्या सायलीने तर सगळ्या घरावरती जादू करून ठेवलेली आहे, सगळ्यांच्या पुढं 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 करायचं आणि स्वतःच स्वतःच क्रेडिट वाढवून घ्यायचं. इथे अस्मिता आता मात्र गप्प नाही बसत. ती म्हणते, मी ना इतके दिवस चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट केला ह्याची जाणीव मला आहे. मला माहिती आहे की मी सायली जास्त ओळखत नाही, पण तिला जितके ओळखते तितक्यात मी आता तुम्ही सांगितलेल्या गोष्टी पण ऐकणार नाही, आणि प्लीज माझ्यासमोर सायलीला काय बोललेलं मी खपवून घेणार नाही. अस्मिताई इथे बाजू घेती म्हटल्यावर अश्विनचा आणखी जास्त संताप होतो आणि तो म्हणू लागतो, ही सगळ्यांसमोर पुढं पुढं करते, सगळ्यांना इमोशनल ब्लॅकमेल करते आणि सगळेजण तिच्यासमोर पाणी भरतात. ही आणि हा दादा या पूर्ण प्रॉपर्टीवरती नागासारखा विळखा घालून बसले. त्यांना मी अडचण होतो म्हणूनच तर त्यांनी मला घराबाहेर काढून दिलं आणि आता स्वतः सगळ्या ह्या प्रॉपर्टीचा हिस्सा बळकवणार. आणि हे सगळं ऐकल्यानंतर सायली म्हणू लागते की अश्विन भाऊजी तुम्ही फार चुकीचं बोलताय, ह्या आधी कधी असं बोलले नाही, तुमच्या डोक्यात कोणी हे सगळं भरले, ह्या प्रियानेच ना. अश्विन लगेच म्हणतो, प्रियाने काहीच केलेलं नाही, उलटं तिने मला सांगितलं की या घराला माझी गरज आहे, मला त्यांची गरज आहे, मी यांच्याशिवाय राहू शकत नाही, आणि तुझ्यासारखे जे लोक आहे ते माझ्या घरातल्या लोकांना भुलवून सगळी प्रॉपर्टी घेऊन टाकतील, म्हणून मी इथे आलो आहे. तुझा खरा चेहरा माझ्यासमोर आला आहे आणि तो चेहरा मला लक्षात आल्यानंतर मी एक मिनटंही न थांबता इथे माझ्या वडिलांकडे आलो आहे. आता मला त्यांनी घरात घ्यावं, माझ्या बायकोलाही स्वीकारावं अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेला सगळेजण नकार देऊ लागतात. प्रियाच्या ह्या वागण्यापुढे तू भुलला असशील पण आम्ही नाही भुलणार, आम्हाला ह्या मुलीबद्दल आजही तितकाच तिटकारा आहे. आणि कल्पना तर म्हणते, ज्या मुलीमुळे माझ्या घरावर संसारावर इतकी बाधा येते त्या मुलीला मी माझ्या घरात अजिबात ठेवणार नाही. अश्विन मात्र बायकोची बाजू घेऊन घेऊन सगळ्यांशी भांडत असतो. इकडे प्रिया मात्र सगळ्यांचा आनंद घेत असते, चला ह्या पित्त्याला एवढं शिकवले त्याप्रमाणे हा बोलतोय, पोपट चांगला आहे. इथे अश्विन पोपटावानी चुरू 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 बोलत असतो आणि त्याच्यासमोर आता सायली म्हणू लागते की आम्ही ह्या मुलीला खरी आहे असं मानतच नाही. कोर्टाने जरी हिला निर्दोष सुटका दिलेली असेल तरी आमच्या नजरेत ती गुन्हेगारच आहे. मग इथे तो म्हणतो की असं मग मलाही असं वाटतं मधुभाऊंनी खून केलं, ते पण खुनी आहे असं म्हणू मी. आणि अर्जुनला इतका राग येतो, तो त्याला पुढे जाऊन कॉलर पकडणार, त्याच आधी इथे अश्विनने अटॅक केलेला असतो आणि अर्जुनला ढकलून मारतो. आणि हेच सगळं पाहिल्यानंतर प्रतापला फार संताप येतो आणि मुलाला तो म्हणू लागतो, हे मी तुमच्यावर संस्कार केले का माझ्या मुलावर, लहान भाऊ असून मोठ्या भावावरती हात उगारणं असे संस्कार केले का आम्ही तुझ्यावर, असं म्हणत प्रताप त्याला सांगू लागतो की बऱ्या बोलाने इथून कायमचं निघून जा, आम्हाला अजिबात तुझ्याशी वादही घालायचं नाही आणि तुझे हे संस्कार जे आहे ना तुझ्या बायकोने तुला दिलेले भावाला मारायचे तेही तू इथे दाखवू नको. बरं असं असं म्हणत इथे आता अश्विन म्हणू लागतो, जातो मी, पण जाण्या अगोदर तुम्ही मला माझ्या नावावरती माझ्या वाट्याची प्रॉपर्टी द्या, वाटणी करून द्या प्रॉपर्टीची, जितकी माझ्या वाट्याला येईल तितकी मला देऊन टाका, नाहीतर सगळी प्रॉपर्टी बळकवण्यासाठी इथे सायली तर बसलेलीच आहे, तिच्या नवऱ्याला सगळं काही कळतं, वकिली वगैरे, तर त्यांनी तुम्हाला दोघांना वेड्यात काढून सगळी प्रॉपर्टी लिहून घेतली तरी तुम्हाला कळणारही नाही, असं म्हणत तो आता तिथे हिस्सा मागू लागतो. सगळ्यांना इतका मोठा शॉक बसतो की ही कोणती भाषा. इथे प्रतापही म्हणू लागतो की तुला ह्या भाषेत बोलताना आम्ही कधी पाहिलेलं नाही, असं कोणती भाषा बोलत आहे. त्यावेळेला तो म्हणतो तुम्हाला हीच भाषा कळते म्हणून मी ह्याच भाषेत बोलायला आलो आहे. तो प्रॉपर्टीचे पेपर घेऊन बापाला देतो आणि सांगतो की ह्या प्रॉपर्टीचे पेपरवर सही करा, माझ्या वाट्याची वाटणी द्या, मग मी जातो इथून निघून, नाहीतर एक काम करा, प्रॉपर्टीचे पेपरवर साईन नाही करायची, मला घरात ठेवून घ्या. आता दोन ऑप्शन इथे अश्विनने इथे प्रतापसमोर ठेवले आणि सांगतोय तो मला घरात घ्या किंवा मला नका घेऊ, मला प्रॉपर्टी द्या. आता पुढे जे काही ट्विस्ट येणार ते आपल्याला पाहायला मिळणार. अश्विन आणि प्रिया ही सुभेदारांच्या घरात काय काय किल्लेला रचताय आणि काय काय किल्ले पाडताय हे सगळं पाहायला आपल्याला सगळ्यांना आवडणार. चॅनलला सगळ्यांनी लाईक करायचं, बेल आयकॉन बटन दाबायला विसरायचं नाही, म्हणजे पुढे येणारा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.
Thank you. Hello everyone.